हा एक प्रश्न येऊ शकतो संख्येवर आधारित. मोठ्यात मोठी चार अंकी व मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या यांची बेरीज किती? प्रथमतः मोठ्यात मोठी चार अंकी संख्या सांगा, कुठली आहे?
9,999.
9999 मोठ्यात मोठी चार अंकी झाली. व मोठ्यात मोठी तीन अंकी कोणती?
999.
999. Very good. यांची काय विचारलेले आपल्याला? बेरीज. पहा प्रश्न इथे मी मोठ्या दोन्ही मोठ्यात मोठी दिलेली आहे, पण इथे मोठ्यात मोठी चार अंकी व लहानात लहान चार अंकी संख्या यांची बेरीज किती असं विचारलं जातं. प्रश्न आलटून पालटून येतात, त्यामुळे प्रश्न काळजीपूर्वक 2 वेळा 3 वेळा नीट वाचायचा. यांची बेरीज करा. 9 9
18.
1808 हातचा आला 1, 9 9 18 आणि 1 19 ला 9 हातचा आला 1, 9 9 18 आणि 1 19 हातचा आला 1, 9 1 10.
9. 1. 19. 10.
काय आली बेरीज? 10,998. पर्यायामध्ये पाहायचं.